श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. श्रीमद्भागवत महापुराणे चतुर्थस्कन्धे अथैकोनत्रिंशोऽध्यायः. पुरंजनोपाख्यानाचे तात्पर्य. प्राचीन बर्ही म्हणाला, भगवन, आपल्या म्हणण्याचे तात्पर्य पूर्णपणे मला कळले नाही. विवेकी पुरुष याचे तात्पर्य समजू शकतात. कर्माने मोहित झालेले आम्ही नाही. श्री नारद म्हणाले, पुरंजन नगर निर्माण करणारा जीव आहे, जो आपल्यासाठी एक, दोन, तीन, चार किंवा अनेक पायांचे किंवा बिनपायांचे शरीररूप नगर तयार करतो. अविज्ञात नावाने ओळखला जाणारा त्या जीवाचा जो सखा तो ईश्वर आहे. कारण कोणत्याही प्रकारचे नाव, गुण किंवा कर्मांनी जीवांना त्याचा पत्ता लागत नाही. जीवाने जेव्हा सुखदुःखरूपी सर्व विषय भोगण्याची इच्छा केली तेव्हा त्याने दुसऱ्या कोणत्याही शरीरापेक्षा नऊ दारे, दोन हात आणि दोन पायांचा मानवदेहच पसंत केला. बुद्धीलाच तू पुरंजनी नावाची स्त्री समज. हिच्यामुळेच देह आणि इंद्रिये यांच्यामध्ये मी माझेपणाचा भाव निर्माण होतो आणि पुरुष हिच्या आश्रयाने या शरीरात इंद्रियांच्याद्वारे विषय उपभोगतो. ज्यांच्यामुळे सर्व प्रकारचे ज्ञान आणि कर्मे होतात ती दहा इंद्रियेच याचे मित्र होतात. इंद्रियाच्या वृत्ती तिच्या सख्या होत. प्राण, अपान, व्यान, उदान, समान या पाच वृत्तींचा प्राणवायू हाच नगराचे रक्षण करणारा पाच फणा असलेला सर्प होय. दोन्ही प्रकारच्या इंद्रियांचे नायक मन यालाच अकरावा महाबलवान योद्धा समजावे. शब्दादी पाच विषयच पांचाल देश आहे, ज्यामध्ये ते नऊ दारे असलेले नगर वसवलेले आहे. त्या नगरात एकेका स्थानावर दोन दोन दारे सांगितली होती. ती म्हणजे दोन डोळे, दोन नाकाची छिद्रे आणि दोन कर्णछिद्रे होत. त्यांच्या जोडीने मुख, लिंग आणि गुदा हे तीन आणखी त्यात मिळवून नऊ दारे होतात. यांच्याद्वारेच तो जीव इंद्रियांसह बाह्य विषयांकडे जातो. यापैकी जे दोन डोळे, दोन नाकाची छिद्रे आणि एक मुख ही पाच पूर्वेकडील दारे होत. उजव्या कानाला दक्षिणेकडील आणि डाव्या कानाला उत्तरेकडील दार समजावे.
गुदा आणि लिंग ही खालच्या बाजूची दोन छिद्रे पश्चिमेकडील दारे होत. खद्योता आणि आविर्मुखी नावाची एक ठिकाणी जी दोन दारे सांगितली होती ते डोळे होत. तसेच रूप म्हणजे विभ्राजित नावाचा देश आहे, ज्याचा जीव या दारांमार्फत डोळ्याच्या साह्याने अनुभव घेतो. डोळ्यांना सुरुवातीला द्युमान नावाचा मित्र म्हटले आहे. नाकाची दोन्ही छिद्रे नलिनी आणि नालिनी नावाची दारे होत आणि नाकाचा विषय गंध हाच सौरभ देश होय. तसेच घ्राणेंद्रिय म्हणजेच अवधूत नावाचा मित्र होय. मुख म्हणजे मुख्य नावाचे दार होय. त्यात राहणारे वाकेंद्रिय विपण नावाचा मित्र होय आणि रसनेंद्रिय रसविद नावाचा मित्र आहे. वाणीचे कार्य आपण होय व वेगवेगळ्या प्रकारचे अन्न बहुदन आहे. तसेच उजवा कान पितृहू आणि डावा कान देवहू म्हणविला जातो. कर्मकांडरूप प्रवृत्ती मार्गाचे शास्त्र आणि उपासनाकांडरूप निवृत्ती मार्गाचे शास्त्र म्हणजेच अनुक्रमे दक्षिण आणि उत्तर पांचाल देश आहे. ही शास्त्रे श्रवणेंद्रिय रूप श्रुतधराच्या साह्याने ऐकून जीव अनुक्रमे पितृयान आणि देवयान मार्गाने जातो. लिंग हे आसुरी नावाचे पश्चिमेकडील दार आहे. स्त्रीसंग हा ग्रामक नावाचा देश आहे आणि लिंगांमध्ये राहणारे उपस्थेंद्रिय दुर्मद नावाचा मित्र आहे. गुदा हे निरुती नावाचे पश्चिमेकडील दार होय. नरक वैशस नावाचा देश आहे आणि गुदामध्ये स्थित पायू इंद्रिय लुब्धक नावाचा मित्र आहे. याखेरीज दोन पुरुष आंधळे असल्याचे सांगितले होते, त्याचे सुद्धा रहस्य ऐक. ते म्हणजेच हात आणि पाय होत. यांच्या साह्याने जीव अनुक्रमे सर्व कामे करतो आणि इकडे तिकडे जातो. हृदय अंतःपूर आहे, त्यात राहणारे मन हे विषुची नावाचा प्रधान सेवक आहे. मनाच्या सत्वादी गुणांमुळेच मनाला प्रसन्नता, हर्ष किंवा मोह होतो. बुद्धी ज्या ज्या प्रकारे स्वप्नावस्थेत विकाराला प्राप्त होते आणि जागृत अवस्थेत इंद्रियादिकांना विकृत करते, तिच्या गुणांनी लिप्त होऊन आत्मा जीव सुद्धा त्या त्या रूपात त्या वृत्तींचे अनुकरण करण्यास भाग पाडला जातो. वास्तविक तो त्यांच्या निर्विकार साक्षीदार आहे. वास्तविक तो त्यांचा निर्विकार साक्षीदार आहे. शरीर रथ आहे. ज्ञानेंद्रियरूपी पाच घोडे त्याला जुंपलेले आहेत. संवत्सर रूप कालाप्रमाणे न थांबणारा त्याचा वेग आहे असे दिसते, मात्र त्याची गती दिसत नाही. पुण्य आणि पाप ही दोन प्रकारची कर्मे त्याची चाके आहेत. तीन गुण ध्वजा होत आणि पाच प्राण लगाम आहेत. मन लगाम आहे, बुद्धी सारथी आहे, हृदय बसण्याचे ठिकाण आहे. सुखदुःखादी द्वंद्वे जोखड आहेत. इंद्रियांचे पाच विषय त्यात ठेवलेली आयुधे आहेत आणि त्वचा इत्यादी धातू त्याचे आवरण आहे. पाच कर कर्मेंद्रिय त्याच्या पाच प्रकारच्या गती आहेत. हा रथावर या रथावर चढून हा जीव मृगजळाप्रमाणे खोट्या विषयांच्या पाठीमागे धावतो. अकरा इंद्रिये त्याची सेना आहे आणि पाच ज्ञानेंद्रियांच्या द्वारा त्या त्या इंद्रियांच्या विषयांना ग्रहण करणे हेच त्याचे शिकार खेळणे होय.
ज्याच्याद्वारा काळाचे ज्ञान होते ते संवत्सर म्हणजेच चंडवेग नावाचा गंधर्वराज होय. त्याच्या अधीन असणारे जे तीनशे साठ गंधर्व म्हणून सांगितले आहे ते दिवस होत आणि तीनशे साठ गंधर्व स्त्रिया रात्री होत. हे आळीपाळीने फिरत राहून मनुष्याचे आयुष्य हरण करतात. वृद्धावस्था साक्षात कालकन्या होय. तिला कोणीही पुरुष पसंत करीत नाही. तेव्हा मृत्युरूप यवन राजाने लोकांचा संहार करण्यासाठी तिचा बहीण म्हणून स्वीकार केला. मानसिक क्लेश आणि शारीरिक कष्ट हेच या यवनराजाचे पायदळ आहे. तसेच प्राण्यांना क्लेश देऊन तत्परतेने मृत्यूच्या मुखात घेऊन जाणारे शीत आणि उष्ण हे दोन प्रकारचे ज्वर म्हणजेच प्रज्वार नावाचा त्याचा भाऊ होय. अशा प्रकारे हा देहाभिमानी जीव अज्ञानाने आच्छादित होऊन अनेक प्रकारचे आदिदैविक, आदिभौतिक व आध्यात्मिक कष्ट भोगीत शंभर वर्षेपर्यंत मनुष्य शरीरात पडून राहतो. खरे पाहता तो निर्गुण आहे, परंतु प्राण, इंद्रिये आणि मनाच्या धर्मांना आपलेच आहेत असे समजून मी माझेपणाच्या अभिमानाने बांधला जाऊन क्षुद्र विषयांचे चिंतन करीत निरनिराळी कर्मे करीत राहतो. तो जरी स्वयंप्रकाश असला तरीसुद्धा जोपर्यंत सर्वांचे परमगुरु आत्मस्वरूप श्री भगवंतांच्या स्वरूपाला जाणत नाही तोपर्यंत प्रकृतीच्या गुणांमध्येच बांधलेला राहतो. त्या गुणांचा अभिमानी असल्यामुळे तो पराधीन होऊन सात्विक, राजस आणि तामस कर्मे करतो आणि त्या कर्मांनुसार निरनिराळ्या योनींमध्ये जन्म घेतो. तो कधी सात्विक कर्मांच्या योगाने प्रकाशमान अशा स्वर्गलोकी जातो, कधी राजस कर्मांच्यामुळे दुःखमय रजोगुणी लोकात जातो, तेथे त्याला विविध कर्मांचे क्लेश भोगावे लागतात आणि कधी तमोगुणी कर्मांच्या द्वारा शोकमय तामसी योनींमध्ये जन्म घेतो. अशा प्रकारे आपली कर्मे आणि गुणांच्या अनुसार देवयोनी, मनुष्ययोनी किंवा पशुपक्षी योनीत जन्म घेऊन तो अज्ञानांध जीव कधी पुरुष, कधी स्त्री तर कधी नपुंसक होतो. भुकेने व्याकुळ झालेला बिचारा कुत्रा दारोदार भटकत आपल्या प्रारब्धानुसार कुठे काठीचा मार खातो तर कुठे अन्न खातो. त्याप्रमाणे हा जीव चित्तामध्ये अनेक प्रकारच्या वासना घेऊन उच्च नीच मार्गाने वरखाली किंवा मध्यम लोकात भटकत आपल्या कर्मानुसार सुखदुःखे भोगीत राहतो. आधी दैविक, आधी भौतिक आणि आध्यात्मिक या तीन प्रकारच्या दुःखांपैकी कोणत्याही एकातून जीवाची सर्वथैव सुटका होऊ शकत नाही. जरी असे कधी वाटले तरी ती फक्त तात्कालिक आहे. एखाद्याने डोक्यावर भारी बोजा घेऊन जाताना तो कधी खांद्यावर घ्यावा त्याप्रमाणे दुःखातून सुटण्याच्या सर्व प्रतिक्रिया समजाव्या. जरी एखाद्या उपायाने मनुष्याची एका प्रकारच्या दुःखातून सुटका झाली तरी दुसरे दुःख त्याच्या डोक्यावर येऊन स्वार होते. हे राजा, ज्याप्रमाणे एका स्वप्नातून पडणारे दुसरे स्वप्न हा स्वप्नातून कायमची सुटका करून घेण्याचा उपाय होऊ शकत नाही, त्याप्रमाणे कर्मफलभोगातून कायमची सुटका होण्याचा कर्म हा मुळीच उपाय होऊ शकत नाही. कारण कर्म आणि कर्मफलभोग दोन्हीही अविद्येने युक्त असतात.
जसे आपल्या मनोमय लिंग शरीराने स्वप्नावस्थेत विहार करणाऱ्या प्राणाला स्वप्नामध्ये प्रत्यक्ष पदार्थ नसतानाही त्यांचा भास होतो, तसेच हे दिसणारे पदार्थ खरोखर नसतानाही अज्ञान निद्रा असेपर्यंत खरेच वाटतात आणि जीवाला जन्ममरणरूप संसारापासून मुक्ती मिळत नाही. म्हणून यापासून कायमची सुटका होण्याचा आत्मज्ञान हाच एकमेव उपाय आहे. ज्या विद्येमुळे परमार्थ स्वरूप आत्म्यालाही जन्ममरणरूप अनर्थ परंपरा प्राप्त झाली आहे, तीपासून सुटका गुरुस्वरूप श्रीहरीविषयी नितांत भक्ती निर्माण झाल्यावरच होऊ शकते. भगवान वासुदेवांमध्ये एकाग्रतापूर्वक सम्यक ज्ञानाने निर्माण केलेला भक्तिभावच ज्ञान आणि वैराग्य निर्माण करतो. हे राजर्षी, हा भक्तिभाव भगवंतांच्या कथांच्या आश्रयाला राहतो. म्हणून जो श्रद्धापूर्वक त्या कथा दररोज ऐकतो किंवा वाचतो त्याला अगदी लवकर त्याची प्राप्ती होते. राजा, ज्या ठिकाणी भगवद्गुण सांगण्यासाठी आणि ऐकण्यासाठी तत्पर असणारे विशुद्ध चित्ताचे भक्तजन राहतात, त्या साधू समाजात सगळीकडून महापुरुषांच्या मुखातून निघालेल्या श्री मधुसूदन भगवंतांच्या चरित्ररूप शुद्ध अमृताच्या अनेक नद्या वाहत असतात. जे लोक अतृप्त चित्ताने ऐकण्यासाठी तत्पर होऊन आपल्या कानांनी त्या अमृताचे सेवन करून तृप्त होतात, त्यांना तहान, भूक, भय, शोक आणि मोह काहीच बाधा करू शकत नाहीत. अरे रे, नैसर्गिकरित्या प्राप्त होणाऱ्या तहान, भूक या विघ्नांनी सदैव घेरलेला जीवसमुदाय श्रीहरींच्या कथामृत सागरावर का बरे प्रेम करीत नाही? साक्षात प्रजापतींचेही पती असलेले ब्रह्मदेव, भगवान शंकर, स्वयंभुव मनु, दक्षादी प्रजापतिगण, सनकादिक नैष्ठिक ब्रह्मचारी, मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, भृगु, वसिष्ठ आणि मी असे जितके ब्रह्मज्ञानी मुनी आहेत ते सर्वजण वाङ्मयात पारंगत असूनही तप, उपासना आणि समाधीच्याद्वारे सर्वसाक्षी परमेश्वराला पाहण्याचा प्रयत्न करीत असले तरी पाहू शकले नाहीत. अनंत वेदांचा अभ्यास करून मंत्रामध्ये सांगितलेल्या वज्रधारी इत्यादी गुणांनी युक्त इंद्रादी देवतांच्या रूपांमध्ये असणाऱ्या त्या परमात्म्याचे यज्ञांनी पूजन करणारे सुद्धा त्याच्या स्वरूपाला जाणत नाहीत. हृदयामध्ये वारंवार चिंतन केल्याने भगवान ज्यावेळी ज्याच्यावर कृपा करतात त्याचवेळी तो लौकिक व्यवहार आणि वैदिक कर्माविषयीचा दुराग्रह सोडून देतो.